माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही, काळजी करू नका. पवारचा वादा आहे. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट, खुशखबर, tisara hapta केव्हा जमा होणार याविषयी अपडेट आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक कार्यक्रम जो होता एकोणीस सप्टेंबर रोजी, ज्यामध्ये त्या ठिकाणी बुलढाणा येथे बोलत असताना यामध्ये माहिती दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती यामध्ये समोर आलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अशाही काही घोषणा झालेल्या आहेत की ज्या ऐकून महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लाडकी बहीण योजनेचा tisara hapta कधी होणार याविषयी पूर्ण आता डाऊट क्लिअर झालेले आहेत. सोबतच आदिती तटकरे बा महिला व बाल विकास मंत्री यांनी देखील त्या ठिकाणी याविषयी माहिती देत असताना एका कार्यक्रमामध्ये याच्या तारखेविषयी एक त्या ठिकाणी विशेष सूचना जारी करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की जो कार्यक्रम बुलढाण्याला त्या ठिकाणी झाला तर त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हे सांगत असताना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही गोष्टी अतिशय क्लिअर केलेल्या आहेत. अगदी त्यामुळे महिलांमध्ये अतिशय आनंदी आनंद त्या ठिकाणी झालेला आहे. पुढचे पैसे त्या ठिकाणी वाढीव मिळणार आहेत, पैसे वाढणार आहेत याविषयी देखील त्या ठिकाणी इथे चर्चा करण्यात आलेली आहे. तर काय या खा या ठिकाणी झालं आहे, काय या योजनेच्या संदर्भात तिथे मोठे अपडेट समोर आलेले आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. अतिशय मोठी योजनेबाबतची अपडेट ही असणार आहे, कारण की आता पुढची तारीख जाहीर झालेली आहे, कुठे कार्यक्रम होणार आहे, तिसऱ्या टप्प्यासाठी कुठे कार्यक्रम होणार आहे, रक्कम किती मिळणार आहे, दीड हजार, दोन हजार, अडीच हजार का तीन हजार याविषयी देखील गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहेत. कारण की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच महिला व बालविकास मंत्री जे आहेत तर त्यांनी देखील याविषयी स्पष्ट क्लिअर केलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू झाली.
आता काय आलं की सगळ्यात आधी याच्यामध्ये एक अडचण समजून घेणं गरजेचं आहे, जी जी अतिशय महत्त्वाची याच्यामध्ये अडचण आहे बऱ्याचशा महिलांना. आता सगळ्यात आधी आपण अशी माहिती घेऊ की ज्या महिलांना अजून एकदाही पैसे आलेले नाही. तर काय आलं, पूर्वी जे पैसे आले दोन टप्प्यामध्ये चौदा ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान पैसे आले, त्यानंतर जवळपास एकोणतीस ऑगस्टपासून एकतीस ऑगस्टपर्यंत पैसे आले. बऱ्याचशा महिलांचे कमेंट त्या ठिकाणी येतात की आम्हाला पैसे का नाही आले, तर याचं उत्तर देऊन लगेच आपण tisara hapta केव्हा येणार, म्हणजे ज्यांना पैसे आले त्यांच्यासाठीही खबर आहे आणि ज्यांना आतापर्यंत आले त्यांच्यासाठी आहे, म्हणजे सगळ्यांनी पाहण्यालायक हा व्हिडिओ असणार, कारण की जी चर्चा होती तिसऱ्या हप्त्याची ती आता समाप्त होणार आहे. बुलढाणा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योजनेसाठी निधीची जी तरतूद करण्यात आली याविषयी देखील क्लिअर माहिती देण्यात आली आहे. आता काळजी मिटलेली आहे. आता काय आलंय, ज्या महिलांना चौदा ते सतरा ऑगस्ट या दरम्यान पैसे आले, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पैसे जे आले तर त्यासाठी अंतिम तारीख ठरलेली होती एकतीस जुलै. म्हणजे एकतीस जुलै आधी तुमचा Form जर अप्रूव्ह झालेला असेल, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक झालेला असेल, तुम्हाला मेसेज आलेला असेल अप्रूव्डचा, तर आणि तरच चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टमध्ये तुम्हाला पैसे आले असतील. मग त्यावेळेस पैसे आले नाही, त्यावेळेस तारीख ठेवण्यात आली होती एक एकतीस जुलैपर्यंतची Form भरण्याची तारीख वाढवण्यात आली एकतीस ऑगस्ट. मग ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून Form भरायला सुरुवात केली, एक ऑगस्ट, दोन ऑगस्ट, तीन, म्हणजे भरपूर असे Form भरण्यास सुरुवात केली. त्यानंतर मग दुसरा टप्पा सुरू झाला चोवीस जवळपास एकोणतीस ऑगस्टपासून एकतीस ऑगस्टपर्यंत. मग या या टप्प्यामध्ये कोणाला कोणाला पैसे आले? बऱ्याचशा महिलांचे आम्हाला प्रश्न येतात की आम्ही दोन ऑगस्टला Form भरला, तीन ऑगस्ट, पंधरा, वीस ऑगस्ट असे साधारणपणे असे कमेंट्स येतात, अप्रूव्ड पण झाले पण तरी का त्या ठिकाणी हे आलेलं नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दुसरा टप्पा जो झाला एकोणतीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट, तर त्यामध्ये कोणाला पैसे आले तर त्यासाठीची तारीख आहे चोवीस ऑगस्ट. अंतिम तारीख चोवीस ऑगस्टपूर्वी जर तुमचा Form अप्रूव्ह झाला असेल, तुमचा आधारला बँक लिंक झालेली असेल तरच तुम्हाला एकोणतीस ते एकतीसमध्ये पैसे आले. तर तुम्ही चेक करायचं आहे की तुमचा काय प्रॉब्लेम झाला, आधारला बिंक जे बँक अकाउंट लिंक नव्हतं की त्यामध्ये काही दुसरा इश्यू होता की बँक खात्याच्या संदर्भात काही प्रॉब्लेम होता. आणि तिसरा प्रॉब्लेम असा होता, पण त्याआधी आता या त्या ठिकाणी जी सभा झाली बुलढाण्याला, त्यात काय सांगितलं, त्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तसेच महिला बालविकास मंत्री यांनी माहिती दिलेली आहे. तारीख आता जवळपास समोरच आलेली आहे, कुठे कार्यक्रम होणार याविषयी देखील क्लिअर माहिती दिलेली आहे. लगेचच पैसे त्या ठिकाणी यायला सुरुवात होणार आहे. पण काय आलं, काही महिलांना पैसे आले, पैसे येऊनही पैसे कापले गेले. मग हे का झालं? तर काय आलं, काहींचे कर्जाचे हप्ते पेंडिंग होते किंवा काहींनी कधीतरी पूर्वी भवि भूतकाळात कधीतरी अकाउंट खोलून ठेवलं होतं आणि मग त्याचे जे खात्यामध्ये येणारे पैसे होते कधीतरी त्यात ते खातं चालू नव्हतं, ॲक्टिव्ह नव्हतं, त्याच्यात बॅलन्स मेंटेन नव्हता, मग यामुळे बँकेने ते पैसे कापून घेतले. बऱ्याचशा मेसेज आम्हाला असं आले की तीन हजार जमा झाले, अकराशे कट करून घेण्यात आले, एकोणीसशे रुपये कट करून घेण्यात आले. एका महिलेचा तर असा मेसेज आला होता की सर्वच्या सर्व कट झाले, चारशे रुपये ठेवले, तर असे मेसेज आले. तर सरकारने त्यांच्या माध्यमातून क्लिअरली त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे, कुठल्याही प्रकारचे जे माझी लाडकी बहीण योजनेचे खात्याचे पैसे कृपया कट करू नये, तर हे पैसे लवकरच तुम्हाला त्या ठिकाणी परतही मिळू शकतात. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार यांनी काय सांगितलं, ते देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे याविषयी बोलताना माहिती दिली की या योजनेच्या निधीची कशी तरतूद करण्यात आली याची माहिती दिलेली आहे. आता त्यांनी काय सांगितलं की ही देशातली क्रांतिकारी योजना आहे, आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं आहे. आता तिसऱ्या हप्त्याचं खातं कधी येईल, पैसे कधी येतील याविषयी देखील क्लिअर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण काय आलं की आत्तापर्यंत ही योजना जेव्हा घोषित केले त्यावेळेस विरोधक म्हणाले की योजना फसवी आहे, निवडणुकीचा जुमला आहे. आत्तापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, तर दोन कोटींच्या वर खात्यामध्ये पुन्हा पैसे जमा होणार असल्याचं फडणवीस साहेब म्हणाले.
आता जे आता पुढचे पैसे येणार का नाही याविषयी एक चर्चा होती आणि तारीखही त्या ठिकाणी पुढच्या हप्त्याची काय असणार आहे. पण हे सांगत असताना सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंत सगळे पैसे ठेवलेले आहेत. तुमच्या आशीर्वादाने आम्ही मार्चमध्ये पुन्हा बजेट पाडू आणि त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एकाच वर्षाचे पैसे ठेवता येतात, तशी तरतूद करण्यात आलेली आहे. काही जरी झालं तरी पुढची पाच वर्षे ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील असा दावा, अशी ग्वाही त्यांनी केलेली आहे. आता काय झालं की तिसऱ्या टप्प्याविषयी अतिशय चर्चा आहे. आता कोणत्या कोणी म्हटलं सतरा ते एकोणीस सप्टेंबरमध्ये येईल, एकोणीस सप्टेंबरपर्यंत येईल, तर अशा भरपूर त्या ठिकाणी चर्चा होत होत्या, सूत्रांकडून माहिती येत होत्या, विविध वेबसाईटच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माहितीतून तारखाही जाहीर होत होत्या. पण आता त्याविषयी क्लिअर झालेलं आहे. तर त्यामध्ये असं झालं की त्यांचे जे विरोधक आहे, म्हणजे फडणवीस म्हणाले की आमचे विरोधक रोज नवीन नवीन सांगतात, म्हणतात निवडणुकीनंतर योजना बंद होईल, पुढचा हप्ताच येणार नाही. पुढे जे असंही म्हणतात की आदिवासी समाजात जाऊन सांगतात की तुमचे पैसे लाडक्या बहिणीला देऊन टाकले, दलित समाजात जाऊन सांगतात तुमचे पैसे देऊन टाकले, शेतकऱ्यांमध्ये जाऊन सांगतात की तुमचे पैसे देऊन टाकले. आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलितांचे दलितांकरता, शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांकरता ठेवलेले आहेत. हे सगळे पैसे खर्च करूनही आम्ही खास महिलांसाठी निधी उभा केलेला आहे, म्हणूनच आम्ही योजना सुरू ठेवणार आहोत. आणि तिसऱ्या हप्त्याविषयी देखील त्यामध्ये क्लिअर सांगितलं गेलेलं आहे. जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जो tisara hapta आहे तर त्याविषयी त्या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्हाला कोणीही थांबू शकत नाही. तसेच आपले मुख्यमंत्री देखील तेच म्हणाले. ते म्हटले की पुढचा हप्ता जो आहे तो छत्रपती संभाजीनगर अथवा नाशिक किंवा इतरही कुठल्या तरी शहरामध्ये हा लवकरच याच्याविषयी कार्यक्रम होणार आहे आणि लवकरच हा वितरित होणार आहे. सोबतच महिला व बालविकास मंत्री यांनी एका कार्यक्रमात बोलत असताना हा जो टप्पा आहे, हा जो हप्ता आहे, तर हा हप्ता आम्ही तीस तारखेच्या आधीच त्या ठिकाणी जमा करणार आहोत, तर अशी देखील ग्वाही दिलेली आहे. तर आजपासून थोडेसे दिवस सप्टेंबर संपायला राहिलेले आहेत, तर नक्कीच तुमच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. दोन हप्त्याचे पैसे आले, पुढ तिसऱ्या हप्त्याचे पैसे येतील अशी ग्वाही देण्यात.